सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
Mangaon education ट्रस्टचे S S Nikam English school तळाचे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस आणि चोवीस उत्साहात पार पाडले. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. याप्रसंगी प्रमुख अतिथी माध्यमिक विद्या मंदिर रातवडचे मुख्याध्यापक श्री महादेव जाधव, अध्यक्षस्थानी मानगाव एज्युकेशन ट्रस्ट मानगाव शाळा व्यवस्थापन समितीचे chairman advocate Shri Oak, Mangaon education trust मानगावचे सहसचिव व S S Nikam English school इंदापूरचे chairman Shri Amol Kulkarni, Mangaon education trust मानगावचे सहसचिव व S S Nikam English school तळाचे chairman Shri Vikrant Sapre, सल्लागार समितीचे सदस्य, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व तळा नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, मानगाव एज्युकेशन ट्रस्ट मानगावच्या सदस्या सौ संपदा कुलकर्णी, मानगाव एज्युकेशन ट्रस्ट मानगावच्या सदस्या सौ रूपा सप्रे, सल्लागार समितीचे सदस्य Shri Shriram Kajbaje, S S Nikam English school Tala सल्लागार समितीचे संस्थापक सदस्य डॉक्टर श्री चंद्रकांत विचारे, श्री राजू सप्रे, श्री विजय ठक्कर, श्री विजय तांबे, सल्लागार समितीचे सदस्य advocate Chetan Chavan, S S Nikam English school and junior college सायन्सच्या प्राचार्या doctor Sangeeta Kokate, S S Nikam English school मानगावचे मुख्याध्यापक Shri Shailesh Jadhav, S S Nikam English school मानगावचे coordinator Shri Paikrao, S S Nikam English school इंदापूरच्या प्राचार्य सौ रंजिता जाधव, मुख्याध्यापिका सौ Sanchita Jadhav, S S Nikam English school Indapur प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ Sampada Patil, S S Nikam English school लोणेरेच्या प्राचार्या सौ दर्शना चावरेकर, मुख्याध्यापक श्री खाड, सौ ओक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मधील सर्व प्राथमिक ते माध्यमिक विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेतून भाग्यश्री विनोद महाजन प्रथम तर कोमल लहू चव्हाण हिने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल सृष्टी विलास ठसाळ व अदिती विवेक विभूते यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी क्षितिज चेतन चव्हाण सिनियर के जी, स्वरा रुपेश माळी इयत्ता तिसरी, रिहाब गफूर चोगले इयत्ता सहावी व सृष्टी विलास ठसाळ इयत्ता नववी या विद्यार्थ्यांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्वात मोठं आकर्षण म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम. त्यात कोळीगीतं, सन आयलागो, सिंघम पोलीस, मुन्नाभाई एम बी बी एस, कचरेवाला, काळी माती, हिरवं शिवार, टीचर थीम, डबेवाला, कुली नंबर वन, आई जगदंबे आदी कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमांचे निवेदन सौ सायली मुद्राळे, प्रास्ताविक प्राचार्य श्री राजेश अगिवले तर आभार सौ रेश्मा बंगाळे यांनी मानले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.